मुखेड शहरात भीषण अपघात, भरधाव ट्रकने घडविला हाहाकार. काळी पिवळी जीप 5 ते 6 दुचाक्या चिरडल्या आणि 7 ते 8 नागरिक गंभीर जखमी झाले. यापैकी तिघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना नांदेडला हलविण्यात आलं आहे. या अपघातानंतर परिसरात काही काळ गोंधळाचे वातावरण होते. पाहूया नेमकं काय घडलं.
नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहरातील बाराहाळी नाका येथे दुपारी भीषण अपघात झालाय. माहिती मिळाल्याप्रमाणे भरधाव वेगात येणाऱ्या ट्रकचे अचानक ब्रेक फेल झाले आणि ट्रकने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या काळी पिवळी जीपला जोरदार धडक दिली. या भीषण धडकेत जीप उलटली आणि रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 5 ते 6 मोटरसायकल चिरडल्या गेल्या. या अपघातात 7 ते 8 लोक गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने मुखेडच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहेत. जखमींपैकी तिघांची प्रकृती अत्यंत गंभीर असल्याने त्यांना नांदेड येथील रुग्णालयात हलविण्यात आलं आहे. या अपघातानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झालेत आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाल्याची चर्चा असून पोलीस त्याचा शोध घेत आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा तपास करीत आहेत.
बाराहाळी नाक्यावर झालेला हा भीषण अपघातामुळे मुखेड शहरात खळबळ उडाली आहे. नागरिकांनी अशा ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. दरम्यान पोलीस या अपघाताचा सविस्तर तपास करीत असून पुढील घडामोडीवर आमचं बारकाईने लक्ष असेल. तोपर्यंत पाहत रहा citynews.